समता संघटनेच्या वतीनं आज बुलढाण्यातून लॉंग मार्च निघत आहे आणि थेट हा लॉंग मार्च जो आहे तो मुंबई या ठिकाणी पोहोचणार आहे आणि मुख्यमंत्री यांना भेटून त्यांच्या समस्या काय आहेत त्या समस्या सांगण्यासाठी हा मोर्चा बुलढाण्यातून निघालेला आहे. आपण या ठिकाणी बघू शकता आज मोठ्या संख्येनं जे आहेत महिला या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या आहेत. वयोवृद्ध नागरिक महिला या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या आहेत. तरी यांनी शासनाला या अगोदरच वेळोवेळी सूचना दिल्या, परंतु कुठलीच या दखल न घेतल्याने आज हा मोर्चा जो आहे बुलढाणा या ठिकाणून निघालेला आहे. भारतीय समता परिषदेचे अध्यक्ष जे आहेत ते आपल्या सोबत आहेत. नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊया. नेमकं मग काय सांगाल, आपल्या संघटनेच्या मार्फत सातत्यानं या इकलाच्या जमिनीवर जे शेतकऱ्यांनी अतिक्रमण करून त्या ठिकाणी उपजीविकेचं साधन सुरू केलेलं आहे ते साधन त्यांचं त्यांच्याकडे राहावं यासाठी आपण सातत्यानं काम करत असतात. काय नेमकं तुमचं म्हणणं आहे?
गेल्या अनेक वर्षापासून ज्या शासनाच्या ई-क्लास आणि वनजमिनीवर माझ्या भूमिहीन अतिक्रमणधारकांनी जी स्वतःच्या उपजीविकेसाठी जमीन कसण्यासाठी तयार केलेली आहे, तर ती जमीन सरकारने अद्यापर्यंत गेल्या चाळीस ते पन्नास वर्षापासून आमच्या ताब्यात वहिवाटी कब्जात असताना आम्ही शासनाला वेळोवेळी निवेदनं दिले, आंदोलने केली, मोर्चेसुद्धा केले, तरीही शासन आमच्या गोरगरीब जनतेच्या उपजीविकेकडे उपजीविकेकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. आणि आता असं आम्ही मनावरती ठरवलं आहे की एवढ्या दिवसापासून आम्ही शासनाला सांगत आलो की सर, आम्ही जी जमीन कसत आहोत, ज्या जमिनीवर आमचा उदरनिर्वाह चालू आहे, ज्या जमिनीच्या भरोश्यावर आमच्या मुलाचं शिक्षण आहे, जी जमीन हीच आमच्या उपजीविकेचं एकमेव साधन आहे आणि हे जर तुम्ही आम्हाला दिलं नाही तर निश्चित आता आम्हाला एकतर सातबारा दिला पाहिजे, अन्यथा मरण्याची परवानगी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली पाहिजे, अशी प्रसार माध्यमाच्या माध्यमातून मी विनंती माननीय मुख्यमंत्र्याला करत आहे. या ठिकाणी बरेच असे वयस्कर माझे वयोवृद्ध आहेत की त्यांनी पन्नास वर्षापासून एकोणीसशे चौसष्ट पासून एकोणीसशे अठ्याहत्तर पासून सगळे त्याच्याकडे सबळ पुरावे असताना, वेळोवेळी शासनाचे शासन निर्णय असताना, महसूल शासनातले जाणीवपूर्वक जे काही प्रशासकीय अधिकारी बसले हे त्यांची टिंगल करत आहे आणि त्यांना सातबाऱ्यापासून त्यांच्या उपजीविकेपासून बेकायदेशीर बेदखल करण्याचं काम करत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील अनेक लोकांच्या शेतामध्ये सौर ऊर्जेचा प्रकल्प महाराष्ट्र मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी जारी केला. आमच्या मुख्यमंत्र्याला सांगणं असेल की मुख्यमंत्री महोदय, सौर ऊर्जेच्या प्रकल्पाला आमचा थोडासाही विरोध नसून ते सुद्धा शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय आहे, त्याचा सुद्धा आम्ही स्वागत करतो. पण शेतकऱ्याचा हित जर तुम्ही पाहत असाल तर भूमिहीनाचं सुद्धा हित तुम्ही पाहणं गरजेचं आहे. जोपर्यंत या देशातला शेतकरी जिवंत राहणार नाही, त्या त्या जोपर्यंत या देशातला शेतकरी जिवंत राहणार नाही तर तो तो सुद्धा या मजुराला पोहोचू शकणार नाही. म्हणून जर शेतकऱ्या हितासाठी तुम्ही निर्णय घेता तर भूमिहीनाच्या साथी सुद्धा जमीन देण्याचा सकारात्मक निर्णय आपण करावा, अशी सुद्धा प्रसार माध्यमातून विनंती मी माननीय मुख्यमंत्र्याला करत आहे. आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये अनेक लोकांच्या शेतामध्ये उभे पीक असताना त्या ठिकाणी महसूल त्या ठिकाणी महसूल अधिकारी येतात, सरपंचाच्या घरी बसतात, राजकीय लोकांच्या घरी बसतात, वैध जमीन असताना खोटा पंचनामा करतात. या ठिकाणी शासनाची दिशाभूल केली जात आहे, या ठिकाणी सरकारची दिशाभूल केली जात आहे आणि आमच्या भूमिहीनाच्या, आमच्या गोरगरीब कष्टकऱ्याच्या मायबापाच्या ताटामध्ये माती कालवण्याचं काम हे फडणवीस सरकार या ठिकाणी आज करत आहे. जर शासनाला सौर ऊर्जा प्रकल्प उभारायचा असेल तर त्यांनी स्वतंत्र जमीन विकत घेऊन त्या ठिकाणी जाहीर केला पाहिजे, त्या ठिकाणी घेतला पाहिजे आणि गरीबाला गरीबाची उपजीविका म्हणून या जमिनीला कायम पट्टा दिला पाहिजे. जर सरकारने आम्हाला कायम पट्टा दिला नाही तर आज रस्त्यावर आली ही जनता उद्या हजारोच्या संख्येने मंत्रालयाचा ताबा घेतल्याशिवाय राहणार नाही, असं सुद्धा आम्ही प्रसार माध्यमातून सरकारला इशारा देत आहोत.
निश्चितच तर मुंबई येथील मंत्रालयावर जे आहे हा मोर्चा जो आहे, हा लॉंग मार्च जो आहे तो निघालेला आहे आणि कायम पट्टे मिळावे यासाठी हा मोर्चा आहे. सतत गेल्या पन्नास ते साठ वर्षापासून या लोकांनी ज्या जमिनी काढलेल्या आहेत त्यांच्यावर त्यांचं उपजीविकेचं साधन या ठिकाणी आहे. आणखीन सर काय सांगाल, हा जो मोर्चा निघालेला आहे, लॉंग मार्च या ठिकाणून बुलढाण्यातून जातोय, काय नेमकं मागण्या आहेत?
या सगळ्यात महत्त्वाची मागणी आमची अशी आहे की जे आमचे गेली पन्नास वर्षे जे अतिक्रमण शेत शेतांमध्ये आम्ही आम्ही जे आमची मंडळी, आमचे जे लोक आहेत ते अतिक्रमणधारक त्या ठिकाणी अतिक्रमण करून राहतात, त्यांना योग्य त्यांच्याकडे सर्व डॉक्युमेंट्स असतानाही सुद्धा या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय किरण पाटील साहेब अजिबात याकडे लक्ष देत नाही. दोन वेळा, चार वेळा, पाच वेळा, दहा वेळा, पन्नास वेळा हे निवेदन आम्ही इथं शासनाकडे दिलेलं आहे. त्याची कुठलीही दखल सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब घेत नाहीत. शासनाचा नियम असा आहे की बाबा प्रत्येकाला घरकुल भेटलं पाहिजे, प्रत्येकाला जगण्याचं साधन मिळालं पाहिजे. आणि आम्ही सुद्धा आमची ही जी मंडळी आहे ही ही गेली पन्नास वर्षे, चाळीस वर्षे, तीस वर्ष त्या शेता त्या शेतीमध्ये ते तिथं राबतात, त्या शेत्या त्यांनी कामाच्या लायक केलेल्या आहेत. आणि आमचं एवढंच मागणं आहे, शासनाचे जी आर सुद्धा, जे जी आर आहे शासनाचे ते जी आर सुद्धा आहेत की ह्या ज्या जमिनीवर एकोणीसशे नव्वद पूर्वीच्या ज्या काही जमिनी आहेत त्या जमिनी या लोकांना देण्यात आल्या पाहिजे. परंतु काही लोकांना मिळाल्या आणि काही लोकांकडे अत्यंत दुर्लक्ष करण्यात येत आहे. या शासनाला आम्ही हजार वेळा निवेदने दिलेले आहेत, हजार वेळा आम्ही आंदोलने केलेली आहेत, तरी सुद्धा शासन याकडे कानाडोळा करत आहे. म्हणजे या शासनाला आमचे करायचं तरी काय? किमान जर असं होत नसेल, जर आमच्या जमिनी आमच्या ताब्यामध्ये आहे त्या जर तुम्हाला द्यायच्या नसतील, त्यावर तुम्हाला कोणती ऊर्जेचे, सौर ऊर्जेचे प्रकल्प लाभ जे जे राबवायचे आहे म्हणता, तुम्ही खुशाल राबवा, प्रकल्प राबवण्याच्यासाठी आमचं कुठलंही तुम्हाला आडकाठी नाही. परंतु ज्या आमच्या लोकांच्या ताब्यामध्ये आमचे अतिक्रमणधारक केवळ बौद्ध समाजाचे नाहीत, सर्व जाती धर्माचे लोक यामध्ये आहेत, गोरगरीब लोक आहे, कारण उदरनिर्वाहाचं फक्त तेवढंच साधन आहे. या काळामध्ये नोकऱ्या मिळत नाही, धंदे व्यवसाय बरोबर चालत नाही, कसे तरी आमचे हे बांधव, हे आमच्या मायमाऊल्या केवळ त्यामध्ये राब राबून किमान दोन टायमाचं जेवण कसं मिळेल यासाठी त्या जमिनी कसत आहे. आणि तेही जर तुम्ही असं आमच्याकडून हिसकावून घेत असाल तर मग रस्त्यावर आल्याशिवाय काय होईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा सांगितलेलं आहे की तुम्ही अन्याय सहन करू नका. म्हणून आम्ही आज आता या बुलढाण्यापासून तर डायरेक्ट आता मुंबई मंत्रालयावर हे असं पायी चालत चालत आमची ही सगळी जनता जाणार आहे. प्रत्येक तालुक्या तालुक्यामधून, प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामधून प्रचंड असे हजारो हे आमचे जे अतिक्रमणधारक आहेत हे सगळे यामध्ये सामील होणार आहे. आज चार पाचशे लोक आहे, उद्या दोन हजार होतील, पाच हजार होतील, दहा हजार होतील, वीस हजार होतील. आणि हा धडक मोर्चा, हे जो लॉंग मार्च आहे, हा long march Buldhana collector office ते डायरेक्ट मुंबई मंत्रालयावर आमचा जाणार आहे. आणि तिथं मुख्यमंत्र्यांना आता ज्या आमच्या काही वेदना आहेत, ज्या काही गोष्टी आहेत, हे आम्ही मुख्यमंत्र्यांना सांगणार आहे. म्हणून हा लॉंग मार्च या ठिकाणी निघालेला आहे. आजही शासनानं होशमध्ये आलं पाहिजे. आजही आमच्या लोक लोकांना त्यांनी ही आमची मंडळी या लोकांना बोलावलं पाहिजे, त्यांच्या मागण्या मान्य केल्या पाहिजेत. जर नाही केलं तर आम्ही निघालेलोच आहोत मित्रांनो. आणि हा मोर्चा डायरेक्ट आमचा हा मुंबई मंत्रालयावर जाणार आहे.
निश्चितच आणखीन जे आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिलांचा सहभाग देखील आहे, त्यांचं काय म्हणणं आहे ते ते देखील जाणूया. तुम्ही शेतकरी आहात, तुम्ही कुठून आलात, या मोर्चात सहभागी झालात, काय नेमकं तुमचं म्हणणं आहे?
मी अकोले जिल्ह्यातून आलो, शेषराव महादेव तायडे. अ, माझे तेल्हारा तालुक्यामध्ये मी अ, अतिक्रमण माझं शेती आहे आणि माझ्या शेतामध्ये सीताफळाचे झाडं, निंबूचे झाडं मी हाताने पाणी घालून मोठे केले, ते ते सुद्धा उद्ध्वस्त केले. मनात्री मनात्रीचे मला कोणची नोटीस न देता माझ्या एकदम माझ्या शेतावर आले आणि माझं पीक उद्ध्वस्त केलं आणि सीताफळाचे आणि निंबूचे झाडं मोडले.
तुम्हाला कुठलीच माहिती दिली नाही? निश्चितच महिला देखील आहेत. मावशी काय सांगाल, कुठून आल्या तुम्ही, तुमचं नाव सांगा.
हा हा, मी शिलाबाई खडसे, मी रामगावहून आली, अकोला जिल्हा.
आणि
पण मी शेती काढत आहे बा, सत्तर ऐंशी वर्ष होऊन राहिले, पण आम्हाला काही शेती मिळाली नाही. एक वेळा आमची वावर दुरुस्त केलं होतं पराठी. हा, आमच्या इकडे आहे, हरभरा पेरेला आहे.
आता वावर तुमच्याकडे आहे का?
हो, नावा नाही, नावाच्या हक्कासाठी आम्ही आता मोर्चा काढला.
फक्त नावावर नाही.
पायी मर्याले
हो.
निश्चितच जे आहे हा लॉंग मार्च या ठिकाणून निघालेला आहे. महिला देखील या मोर्चामध्ये सहभागी होऊन मुंबई मंत्रालयावर हा मोर्चा धडकणार आहे. त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हा मोर्चामध्ये थांबणार नसल्याची भूमिका या ठिकाणी मोर्चे मोर्चेकरी या ठिकाणी सांगत आहेत. काय सांगाल तुम्ही, मोर्चा सहभागी झाले?
मी तळेगाव डावला, तेल्हारा तालुका, जिल्हा अकोला येथून आलेला आहो मोर्चामध्ये. माझं शेत अ, जवळजवळ चार पाच एकर कांदा आणि हरभरा हे उद्ध्वस्त न सांगता, न माहिती देता उद्ध्वस्त केलेलं आहे. मी जीवन संपवण्याकरिता मोर्चामध्ये आलेला आहो.
निश्चितच टोकाची भूमिका जी आहे या मोर्चेकरांच्या मनात आहे. कोणी म्हणतंय आम्ही या मोर्चात सहभागी होऊन आमच्याकडे जोपर्यंत आमच्या नावावर हे जमीन जी आहे ती होत नाही तोपर्यंत आम्ही हा आंदोलन सुरू ठेवणार, तर तसं जर झालं नाही तर आम्ही आत्महत्या करण्याचा पवित्रा देखील घेणार असल्याची भूमिका त्यांनी बजावली आहे. आणखीन बऱ्याचशा महिला आहेत. मावशी, कुठून आल्या तुम्ही, काय कशासाठी आलात?
आम्ही जमिनीसाठी आलो. आम्ही गाव वरखेड आमचं. आमची जमिनीसाठी आलो बा आम्ही याच्यासाठी. हां, आणि.
सांगा आधी काय म्हणतात ते बोला.
हॅलो. हा, माली तुरी चेंदा केली, हरभरा, गहू सबन वावरात निरा चेंदा चेंदा केली. <clears throat> काहीच नाही ठेवलं. म्या रातच्या आठ वाजता दहा बारा पेंड्या आणल्या फक्त. पळत जा, उचलत जा, पळत जा, उचलत जा, सरा धिंगाणा करून टाकला.
किती एकर वापराल?
चार एकर.
निश्चितच कुठलीही सूचना महसूल अधिकारी व कर्मचाऱ्यांनी न देता त्यांच्या शेतामध्ये जेसीबी असेल, ट्रॅक्टर असेल किंवा जनावर असतील असं घालून त्या पिकाची नासधूस करण्याचं काम सातत्यानं केलं आहे. आणि आता बुलढाणापासून तर मुंबई मंत्रालयावर आम्ही जाऊन हा मोर्चा त्या ठिकाणी जो आहे हा धडक मोर्चा लॉंग मार्च या ठिकाणून निघालेला आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याची भूमिका देखील यावेळी या आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केली आहे.